काय ग बेबी, बोल की.
मोबाईल दे की.
मोबाईल डॉक्टरनं काय सांगितलं माहित आहे ना? बेबीला मोबाईल देऊ नका, तिचं डोळं जर गेलं तर बेबीला तुमच्या काही दिसायचं नाही.
कोणते डॉक्टर सांगितलंय? अमोल का निचल डॉक्टर?
निचल डॉक्टरनं सांगितलं की.
का बर?
मग डॉक्टर म्हणले, बेबीला मोबाईल देऊ नका बरं का, नाहीतर बेबीचं डोळं गेलं तर चष्मा लावावा लागेल बेबीला.
कुठे
हां?
कुठं आहे मग?
काय ग?
चमकाना.
चमकाना आणावं लागतंय मग तुला पुन्हा.
का?
मग पुन्हा तुला दिसत बी नाही, मोबाईल बी दिसत नाही ना, काहीच नाही.
नाही का?
हा.
ब्राईटनेस कमी करून बघू का?
ब्राईटनेस? ब्राईटनेस कमी केल्यावर बी डोळं जाते येडी.
नाही.
जाते तर.
नसते.
आता काय करावं? आता डॉक्टरला फोन लावून देऊ का तुला? हा, बोलती का डॉक्टरला?
ना.
का म्हण की, म्हणावं डॉक्टर मी मोबाईल बघू का? मग विचार की. हा.
म्हणते ते की डॉक्टर बघा.
होय का हो, बघा म्हणले तर खोटं बोलती काय?
हा.
थांब थांब, आता डॉक्टरलाच फोन लावतो. कोणते डॉक्टर बघ म्हणले तुला मोबाईल?
काय माहित मला.
तू आता तुला म्हणते की डॉक्टर बघा म्हणले तर म्हणली की कोणचं निचल डॉक्टर का अमोल डॉक्टर?
मोठी मोठी कॉपी डॉक्टर चालते का?
होय बेबी, ए बेबी, कोणचे डॉक्टर म्हणले तुला मोबाईल बघा?
का टाकू का?
हा, निवडू लागती का?
हा.
नको, बस तू घरी उगं निवांत. का ग?
ना बघत.
तुला लय काम करू वाटतंय का?
हा.
आणि शाळेत जा वाटतंय का?
नाही.
का का ग?
उगाच.
ए कडू, आता शाळेत नाव घातलंय तुझं मी.
का बर?
मग.
का?
UKGला शाळेत घातलं की नाव तुझं.
का बर?
मग दादू संग आता उद्यापासून शाळेत जात जाऊ. का ना ग?
ना.
मग काय करते?
शाळेत गेल्यावर मी अभ्यास बी करत नसते.
का बर?
उगाच.
वाय, अभ्यास करावा लागतंय बेबी.
तुम्हाला बॅग आणत नाही म्हणे.
मग आणतो की तुला बॅग आणतो, बूट आणतो.
नाही आणत.
आणता आता काय? हा.
त्यामध्ये ते बाबा आहेत का बघ.
कशात ग?
या.
ककड्यात? ककड्यात कुठलं बाव?
बी असते का?
हा, बी असते
कसल्या?
हा.
कसले भरले बी?
हा.
आत मोठी आहे का?
मोठी ककली.
हा.
इकडं मोठ्या कॅरेटात टाकायची मोठी ककली.
पप्पा, इथं तुझ्या काय?
हा.
मोठी ककली इथं पेक्षा.
काय करते, निवडू लागते का?
हा.
लय बेबी काम करते बाबा आमची, लय हुशार आहे बेबी ताई. है ना बेबी? हा.
मध्ये मोठी ककली आहे बघ.
कुठं आहे मोठी?
तो तिथं आहे बघ.
मग मोठ्या ककड्या बगल्याला काढायच्या.
थांबा, छान पप्पा. मी का नाही तिथं, थांबा तिथं पडलं.
काय करते?
ती ककली पडल्यावर आणते.
पडशील.
नाही.
थांब का, ते आण पप्पा.
सर. सर, ही कॅरेट ह्याच्यावर ठेवू दे. ही ककडी होय, ह्याच्यात राहू दे की.
नाही.
हं.
काचामध्ये टाकत असते.